अत्यंत महत्त्वाचा विभाग म्हणून गणल्या जाणारे वीज वितरण कंपनीचे नगर रोड कार्यालय थेट दारूचा अड्डा बनला आहे. कार्यालयातील तंत्रज्ञ प्रदीप काळे, अमोल पवार, विकास बनसोडे आणि लक्ष्मण गरड हे मद्यपान करण्यास व्यस्त असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नगर रोडच्या वीज वितरण कंपनीच्या कार्यालयातच हा प्रकार घडला आहे. हे वीज वितरण कंपनीचे कार्यालय नागरिकांच्या सेवा सुविधेसाठी आहे का कर्मचाऱ्यांना ओली पार्टी करण्यासाठी आहे, असा संतप्त सवालही उपस्थित करण्यात येत आहे. वीज वितरणचे कर्मचारी इमारतीतच ग्लास भरताना आणि पाणी ओतत असताना दिसत आहेत. आमच्या प्रतिनिधींनी वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता अभय भंडारी यांना याबाबत विचारलं असता भंडारी म्हणाले, तुम्ही कोणालाही सांगा, काही होत नाही. आम्ही पार्टीचे समर्थन करतो. आमचे कर्मचारी मद्यपी आहेत, व्यसनी आहेत. अशा ओल्या पार्ट्या इथे नेहमीच होत असतात, अशी आमच्या प्रतिनिधींना अधिकृत सूत्रांकडून माहिती मिळाली. वीज वितरण कंपनीच्या कार्यालयामध्ये पार्टी करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर वरिष्ठांकडून कारवाई होणार का? वरिष्ठांनाही याबाबत कल्पना होती का? वरिष्ठांना या प्रकाराची अगोदरच कल्पना असेल तर मग हे प्रकरण तेरी भी चूप मेरी भी चूप प्रमाणे झाकून ठेवलं जाणार आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
नमस्कार. लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित पुण्यप्रहार वृत्तपत्राचे सामाजिक प्रसारमाध्यम पुण्यप्रहार न्यूजमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 31 डिसेंबर 2023 या दिवशी हेच कार्यालय आहे, ज्या कार्यालयामध्ये दारू पिण्याच्या पार्टीचा खूप मोठा कार्यक्रम झालेला आहे. या विभागात असणारे कर्मचारी ऑन ड्युटी दारू पिताना याच विभागामध्ये त्यांची व्हिडिओ शूटिंग झाली होती. सूत्रांनी दिलेल्या माहिती आणि पुरवलेल्या व्हिडिओनुसार हेच ते कार्यालय आहे, ज्या कार्यालयामध्ये 31 डिसेंबर दारू पिणे, चकना खाणे आणि अवैध पद्धतीने शासनाचे नियम धाब्यावर ठेवून इथल्या कर्मचाऱ्यांनी 31 डिसेंबरची पार्टी एन्जॉय केलेली आहे. आपण पाहू शकता की हे कार्यालय अतिशय शासकीय पद्धतीचं कार्यालय, पण या कार्यालयामध्ये 31 डिसेंबर 2023ला दारू पिणे, चकना खाणे आणि इतर कुठल्याही प्रकारचा शासकीय नियम न पाळणे, एक 31stची पार्टी या कार्यालयामध्ये झालेली आहे. कॅमेरामॅन संतोष सावंतसोबत मी यशवंत बनसोडे, पुण्यप्रहार न्यूज, येरवडा, महावितरण कंपनीचं ऑफिस.